अहो, गावागावात अशा कितीतरी महिला असतात नाही का, ज्या पडद्याआड राहून समाजासाठी खूप मोठं काम करतात, पण त्यांच्या कामाला तशी ओळख मिळत नाही. तर आता त्यांच्याचसाठी एक मोठा सन्मान सुरू झाला आहे. आज आपण जाणून घेऊया महाराष्ट्र शासनाच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला सन्मान पुरस्काराबद्दल. हा पुरस्कार गावातील महिलांच्या अमूल्य योगदानाला एक औपचारिक ओळख देतो.
कधी विचार केलाय का की आपल्या गावात शांतपणे मोठे बदल घडवणाऱ्या, प्रत्येकाच्या मदतीला धावून जाणाऱ्या महिला, त्यांच्या कामाची दखल खरंच कोण घेतं? त्यांच्या या निस्वार्थ सेवेला, या अथक प्रयत्नांना योग्य तो सन्मान कसा मिळवून द्यायचा?
तर याच प्रश्नाचं एक ठोस उत्तर आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला सन्मान पुरस्कार. शासनाने हा पुरस्कार खास अशाच महिलांसाठी सुरू केलाय, ज्या महिला आणि बालविकासाच्या क्षेत्रात अगदी उत्कृष्ट काम करत आहेत. आणि ऐका, प्रत्येक ग्रामपंचायतीमधून दोन महिलांना हा सन्मान दिला जाणार आहे.
आणि हो, हा काही एकदाच दिला जाणारा पुरस्कार नाहीये. याची आता एक वार्षिक परंपराच सुरू झाली आहे. नऊ मे दोन हजार तेवीसला शासन निर्णय आला आणि याची सुरुवात झाली. दरवर्षी एकतीस मे रोजी, म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीदिनी हा सन्मान दिला जातो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यासाठीची अर्ज प्रक्रिया अगदी स्थानिक, म्हणजे ग्रामपंचायत पातळीवरच होते.
ओके, मग ह्या सन्मानासाठी पात्र कोण ठरू शकतं? म्हणजे नेमके निकष काय आहेत? चला जरा सविस्तरपणे बघूया.
यातले नियम ना अगदी स्पष्ट आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे अर्ज करणारी महिला त्याच गावची रहिवासी हवी आणि तिचं कामसुद्धा त्याच गावात असायला पाहिजे. दुसरं म्हणजे महिला आणि बालविकास क्षेत्रात कमीत कमी तीन वर्षांचा अनुभव आवश्यक आहे. आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट, एकदा सन्मान मिळाला ना की सात वर्षांनंतर पुन्हा अर्ज करता येतो. पण थांबा, फक्त अनुभव पुरेसा नाहीये. या पुरस्कारासाठी त्या महिलेचं सामाजिक योगदानसुद्धा पाहिलं जातं. म्हणजे महिलांच्या प्रश्नांबद्दलची तिची समज, समाजातला तिचा सक्रिय सहभाग हे खूप महत्त्वाचं आहे. आणि एक गोष्ट तर नक्कीच, तिच्यावर महिला अत्याचाराचा कोणताही आरोप नसावा. उलट तिने बालविवाह, हुंडा, कौटुंबिक हिंसाचार यांसारख्या वाईट प्रथांविरुद्ध आवाज उठवलेला असावा किंवा मग महिला सक्षमीकरण, शिक्षण, आरोग्य यांसारख्या क्षेत्रात काहीतरी सकारात्मक बदल घडून आणलेला असावा.
चला तर, पात्रतेचे निकष तर आपण पाहिले. आता वळूया पुढच्या महत्त्वाच्या टप्प्याकडे, म्हणजे अंतिम निवड नक्की होते कशी, ही संपूर्ण प्रक्रिया काम कशी करते ते बघूया.
अर्ज करण्याची प्रक्रिया तर अगदीच सोपी ठेवली आहे, काही जास्त किचकट नाहीये. इच्छुक महिलेला काय करायचंय, तर फक्त आपल्या कामाचा तपशील आणि वैयक्तिक माहितीसह एक अर्ज तयार करायचा आहे आणि तो आपल्या ग्रामपंचायतीकडे सादर करायचा आहे, बस.
आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, निवड करणार कोण? तर ऐका, ही निवड प्रक्रिया पूर्णपणे स्थानिक पातळीवर आहे. निवड समितीत कोण कोण आहे माहितीये? सरपंच, ग्रामसेवक, पोलीस पाटील, शाळेचे मुख्याध्यापक, अंगणवाडी सेविका आणि आशा वर्कर. म्हणजे बघा, ज्यांनी त्या महिलेचं काम अगदी जवळून पाहिलंय तेच लोक तिची निवड करणार आहेत. साहजिकच यामुळे पारदर्शकता आणि विश्वासार्हता दोन्ही टिकून राहतं.
चला, निवड प्रक्रिया तर समजली, पण समजा निवड झाली तर या सन्मानात नक्की मिळतं काय, पुरस्कारात नक्की काय काय आहे ते बघूया. पुरस्कार विजेत्यांना ना फक्त एक गोष्ट नाही मिळत, तर एक प्रकारे तिहेरी सन्मान मिळतो. सगळ्यात आधी औपचारिक ओळख म्हणून एक सुंदर सन्मानपत्र आणि सन्मानचिन्ह, मग आपला पारंपरिक सन्मान म्हणून शाल आणि श्रीफळ, आणि या सगळ्यांसोबत एक छोटीशी आर्थिक भेटसुद्धा दिली जाते.
आणि ही आर्थिक भेट आहे पाचशे रुपयांची. आता रक्कम म्हणून बघितलं तर कदाचित ही मोठी वाटणार नाही, पण यामागचा विचार खूप मोठा आहे. हे पैसे कामाचं मोल नाही ठरवत, ते फक्त त्या कामाबद्दलचा आदर आणि सन्मानाची भावना व्यक्त करतात.
आणि हा उपक्रम फक्त कागदावरचा नाहीये, यासाठी पैशांची सोयसुद्धा पक्की केली आहे. जिल्हा परिषदेच्या उत्पन्नातून महिला आणि बालकल्याण समितीसाठी जो दहा टक्के निधी बाजूला ठेवलेला असतो ना, त्यातूनच या पुरस्काराचा खर्च केला जातो. यावरून कळतं की सरकार या योजनेसाठी किती गंभीर आहे.
ओके, तर आतापर्यंत आपण या पुरस्काराचे नियम पाहिले, प्रक्रिया समजून घेतली, पण जरा या सगळ्याच्या पलीकडे जाऊन विचार करूया का? हा सन्मान खरंच इतका महत्त्वाचा का आहे?
त्या शासन निर्णयात एक साधं पण खूप महत्त्वाचं वाक्य लिहिलंय, उत्कृष्ट कार्य करणाऱ्या महिलांना प्रोत्साहन मिळावे. आणि खरं सांगायचं तर हाच या पुरस्काराचा आत्मा आहे, प्रोत्साहन. विचार करा, जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या चांगल्या कामाची अशी दखल घेतली जाते तेव्हा तिला एक नवी ऊर्जा मिळते, नाही का?
आणि हेच आपल्याला एका मोठ्या प्रश्नाकडे घेऊन येतं. जरा विचार करा, गावातल्या अशा निस्वार्थ कामाला, ज्याची कदाचित कधी कोणी दखलही घेतली नसेल, त्याला जेव्हा असं एक मोठं औपचारिक व्यासपीठ मिळतं तेव्हा काय होतं? तेव्हा तो सन्मान फक्त एका व्यक्तीचा नसतो, तो तिच्यासारखं काम करणाऱ्या हजारो महिलांचा असतो. अशाने समाजात काय बदल घडू शकतो याचा विचार करायलाच हवा.